Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. mahashivratri च्या उपवासाला बऱ्याच जणांकडे वरईच्या तांदळाचे पदार्थ खात नाहीत, म्हणूनच आज मी वरईचे तांदूळ न वापरता केलेले उपवासाचे पाच भन्नाट पदार्थ घेऊन आलेले आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया या सगळ्या पदार्थांची साहित्य आणि कृती. सुरुवातीला आपण करणार आहोत चविष्ट, अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारं राजगिऱ्याच्या लाह्यांचं मिल्कशेक. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत अर्धा कप राजगिऱ्याच्या लाह्या. आता मी तुम्हाला राजगिऱ्याच्या लाह्यांचे शरीरासाठी असणाऱ्या असंख्य फायद्यांपैकी काही महत्त्वाचे फायदे सांगणार आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात manganese, magnesium, copper, calcium, iron, zinc, selenium, phosphorus, potassium, vitamin K, vitamin C, vitamin E, B गटातले सगळे व्हिटॅमिन्स असतात. मोठ्या प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी, मेंदूच्या उत्तम वाढीसाठी, त्वचा आणि केसांच्या उत्तम सौंदर्यासाठी राजगिरा रामबाण आहे. वयात येणाऱ्या आणि मेनोपॉजमध्ये असणाऱ्या स्त्रियांच्या हॉर्मोनल इम्बॅलन्ससाठी राजगिरा अत्यंत गुणकारी आहे. प्रेग्नन्सी आणि पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आयर्नची कमतरता भरून काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची चिक्की खाल्ली जाते. ग्लुटन फ्री आणि फॅट फ्री असल्यामुळे वेट लॉससाठी राजगिरा हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही जर रेग्युलरली राजगिरा खात नसाल तर एवढे हेल्थ बेनिफिट्स ऐकल्यावर मात्र तो रोजच्या आहारात मोठ्या प्रमाणात समाविष्ट कराल अशी मी आशा करते. राजगिऱ्याच्या लाह्या भेळपुरीवाले, चणे शेंगदाणेवाले यांच्याकडे अगदी कमी दरात सहज मिळतात. मी मात्र राजगिऱ्याच्या धान्यापासून या घरच्या घरीच बनवलेल्या आहेत. या घरी कशा बनवायच्या हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, त्यासाठीचा व्हिडिओ मी नक्की बनवेन. यानंतर यात घालायचे आहेत पाण्यात भिजवून सालं काढलेले चार बदाम. या ठिकाणी तुम्हाला आवडत असतील तर भिजवलेले काजू आणि अंजीर सुद्धा घालू शकता. दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाण्यांची सालं काढायची आवश्यकता नाही. झाकण लावून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता यात घालायची आहे एक टेबलस्पून खारीक पावडर. खारीक पावडर नसल्यास तीन ते चार खजूर घातले तरीही चालेल. झाकण लावून पुन्हा एकदा बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता सगळं छान स्मूथ एकजीव झालेलं आहे. आता यात घालायचं आहे तीनशे मिली थंडगार दूध. दूध रोजच्या वापरातलं, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही चालू शकतं. तुम्ही वीगन असाल तर कोणतंही प्लांट बेस्ड मिल्क वापरलं तरीही चालेल. मिल्कशेकला मिठास देण्यासाठी घालूया दोन टेबलस्पून गुळाची पावडर. इथे गुळ पावडरीऐवजी तुम्ही साखर, खडी साखर, पत्री खडी साखर, मध किंवा बारीक चिरलेला गूळ यापैकी कोणताही ऑप्शन वापरू शकता. झाकण लावून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि अतिशय चविष्ट, पौष्टिक, थंडगार राजगिऱ्यांच्या लाह्यांचा मिल्कशेक सर्व्ह करायला तयार आहे. दोन छान ग्लास घेतलेले आहेत ज्यात आपण हे मिल्कशेक सर्व्ह करणार आहोत. मिल्कशेक किती रिच, थिक आणि क्रीमी दिसतोय आणि याचा रंगही किती सुरेख दिसतोय तुम्ही बघू शकता. तुम्ही वेट लॉस डाएटवर असाल तर सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. शिवाय हे मिल्कशेक उपवासाला सुद्धा चालेल. मुलांच्या परीक्षेच्या काळात सतत अभ्यास करून त्यांना थकवा जाणवत असेल, एनर्जी लॉस झाल्यासारखा वाटत असेल, डल वाटत असेल तर हे मिल्कशेक त्यांना अवश्य करून द्या.
इन्स्टंट एनर्जी मिळेल. वरून गूळ पावडर, खारीक पावडर आणि राजगिऱ्याच्या लाह्यांनी गार्निश करा आणि या उन्हाळ्यात स्वस्तात मस्त जबरदस्त एनर्जी मिळवा. यानंतर आपण करणार आहोत
अतिशय चविष्ट आणि खमंग अशी मोकळी मऊ लुसलुशीत साबुदाण्याची खिचडी. आमची साबुदाणा खिचडी चिकट होते किंवा बराच वेळ ठेवली, टिफिनला नेली की ती चिवट आणि वातड होते, तेव्हा परफेक्ट साबुदाणा खिचडीची रेसिपी दाखव अशा बऱ्याच कमेंट्स गेले काही दिवस येत आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ मी आज शेअर करते. परफेक्ट नाही म्हणणार मी, कारण परफेक्ट तर कोणीही नसतं, पण मला माहिती असलेल्या सगळ्या टिप्स मी इथं सांगितलेल्या आहेत ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
साबुदाणा खिचडी करण्यासाठी मी इथे दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. वजनात हा साडेतीनशे ग्रॅम आहे आणि एवढी खिचडी चार माणसांना सहज पुरेल. आता हा साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुताना तो हाताने चोळायचा किंवा मोडायचा अजिबात नाही. पाण्यातून एकदा हलकेच हात फिरवायचा आहे, म्हणजे जी काही पांढरी खळ असेल ती सगळी निघून जाईल. मी तीन वेळा साबुदाण्यात पाणी भरून आणि उपसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. त्यासाठी साबुदाणा संपूर्ण बुडेल आणि वर अर्धा सेंटीमीटर पाणी राहील इतकं पाणी यात घालायचं आहे. झाकून सहा ते सात तास मुरायला ठेवला की साबुदाणा छान फुलतो आणि अतिशय सुरेख मोकळी खिचडी होते. रात्रभर ठेवल्यास अतिशय उत्तम. मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. आता आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, साबुदाणा खूप छान फुलून आलेला आहे आणि पाणी अगदी आतपर्यंत झिरपलेलं आहे. इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची सालं न काढता पातळ काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. या काचऱ्या मी पाण्यात भिजत घातलेल्या आहेत म्हणजे काळ्या पडणार नाहीत. एक कपभर शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि याची सालं न काढता मी याचं भरड कूट करून घेणार आहे. दाण्याचं कूट अगदी बारीक केलं तर खिचडी गिच्च गोळा होते. दाण्यांचं कूट करताना मी कधीच त्याची सालं काढत नाही, एकतर वेळ वाचतो आणि पसारा सुद्धा होत नाही. आता दाण्यांचा कूट भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे, पण यातलं दोन चमचे कूट मी वगळलेलं आहे जे मी नंतर फोडणीत घालणार आहे. एक टीस्पून साखर घातलेली आहे. ही ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल तर वगळली तरीही चालेल, पण थोड्याशा साखरेमुळे खिचडीला अप्रतिम चव येते. चवीनुसार मीठ घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीत घालण्यापूर्वी साबुदाणा अशा पद्धतीने तयार करून ठेवला की दाण्याचं कूट, मीठ, साखर साबुदाण्यावर छान बसतं, आतपर्यंत मुरतं आणि खिचडी मऊ लुसलुशीत आणि चवीला अतिशय खमंग होते. जाड बुडाच्या कढईत मी तीन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल, तूप काहीही घेऊ शकता, पण आमच्याकडे साजूक तुपात केलेली खिचडीच अतिशय आवडते. तूप गरम झाल्यावर त्यात एक टेबलस्पून जिरं घालायचं आहे आणि जिरं लाल झाल्यावर पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यावर अवलंबून आहे. दोन मिनिटं मिरच्या परतून झाल्यावर घालायचे आहेत बटाट्याचे काप आणि हे कापसुद्धा मंद आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं वाफ काढायची आहे.
पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता बटाटे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, बटाटे मस्त शिजलेले पण आहेत. जर पहिल्या वाफेत बटाटे शिजले नाहीत तर पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर वाफ काढा. आता यात घालायचा आहे एक टीस्पून आल्याचा कीस आणि मगाशी वगळलेलं दोन चमचे दाण्याचं कूट आणि बटाट्यांसोबत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अनेक जण यात उकडलेला बटाटा घालतात, पण एकदा माझ्या पद्धतीने कच्चा बटाटा घालून खिचडी करून बघा, खिचडी एक नंबर लागते. आता घालायचा आहे तयार करून ठेवलेला साबुदाणा. पण साबुदाणा सगळा एकदम घालायचा नाहीये, आधी थोडासा घालायचा आहे आणि बटाट्यासोबत परतून घ्यायचा आहे, नाहीतर सगळा साबुदाणा घालेपर्यंत खाली मिरच्या आणि बटाटे करपून जातील. उरलेला सगळा साबुदाणा घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे उपवासाला जिरं, आलं, लिंबाचा रस यातलं काहीही चालत नसेल तर वगळलं तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं वाफ काढायची आहे. दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ खिचडी झाकू नका, नाहीतर आतमध्ये वाफेच्या पाण्यात खिचडीचा चिकट गीच्च गोळा होईल. दोन मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता साबुदाणा पहिल्यापेक्षा अधिक छान फुललेला आहे, पण एकमेकांना अजिबात चिकटलेला नाहीये. खिचडी मस्त मोकळी झालेली आहे. आता इथून पुढे आठ ते दहा मिनिटं खिचडीवर झाकण न ठेवता त्याला वाफ काढायची आहे आणि मध्ये मध्ये दोन तीन मिनिटांनी खिचडी परतवत राहायचं आहे. मी दहा मिनिटं खिचडीला वाफ काढलेली आहे, त्याच्यात चार वेळा ती खालीवर करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही खिचडी केली तर ती खात्रीशीरपणे चिकट न होता मोकळी आणि मऊ लुसलुशीत होईल. सकाळी केलेली खिचडी संध्याकाळी खाल्ली तरीही चिवट किंवा वातड होणार नाही. अतिशय खमंग आणि चविष्ट अशी खिचडी तयार आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि एक शेवटची टिप सांगणार आहे, ती आवर्जून फॉलो करायची आहे. गॅस बंद केल्यानंतर एक टेबलस्पून तूप खिचडीत घालायचं आहे आणि पाच मिनिटं खिचडी तशीच झाकून ठेवायची आहे. असं केल्यामुळे तुपाचा स्निग्ध सुवास खिचडीत छान उतरतो आणि खिचडी दीर्घकाळ खमंग राहते. पाच मिनिटांनंतर झाकण काढून खिचडी सारखी करून घ्यायची आहे आणि गरमागरम खिचडी सर्व्ह करायची आहे. खिचडी बरोबर तळलेली हिरवी मिरची, दही, काकडीची कोशिंबीर असेल तर क्या कहने.
आपला पुढचा पदार्थ आहे ओल्या नारळाची खीर. कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही सिल्की स्मूथ खीर उपवासाला खाल्ली तर एनर्जी बूस्ट होईल. कोणताही उपवास सोडताना नैवेद्याच्या ताटात पक्वान्न म्हणून किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांच्या जेवणाच्या थाळीत मिष्टान्न म्हणून नारळाची खीर हा जरासा हटके पण बेस्ट ऑप्शन आहे. नारळाची खीर करण्यासाठी इथे मी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही नारळ खोवून न घेता त्याचे तुकडे करून घेतले तरीही चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच काढायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतलेली आहे. याने बेतास गोड खीर होते, पण तुम्हाला जर मिष्ट गोड खीर हवी असेल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल. आता पाणी किंवा दूध काहीही न घालता हा मौसूद गोळा वाटून घ्यायचा आहे. साखर खोबरं वाटून झालेलं आहे आणि अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते हे किती छान मौसूद वाटलेलं आहे. असंच हे छान मौसूद वाटलं तरच तुमची खीर सिल्की स्मूथ होईल.
आता खीर करण्यासाठी एका जाड बुडाच्या कढईत एक टीस्पून तूप घ्यायचं आहे. जास्त तूप घ्यायचं नाहीये, कारण नारळाला स्वतःचं तेल सुटतं, त्यामुळे उकळल्यानंतर खिरीवर तेल तुपाचा मोठा तवंग येईल. तूप विरघळल्यावर यात घालायचा आहे साखर खोबऱ्याचा वाटून घेतलेला मऊ लुसलुशीत चव आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटं सतत ढवळत परतून घ्यायचा आहे. आता यात घालायचं आहे अर्धा लिटर उकळून नॉर्मल केलेलं दूध. दूध तुमच्या रोजच्या वापरातलं गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही घेतलं तरीही चालेल. फक्त दूध घालताना थोडं थोडं करून ढवळत ढवळत घाला, कारण एकदम दूध ओतलं तर हातावर वाफ येऊन चटका बसण्याची शक्यता असते. दोन चमचे दूध मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात मागे राहिलेला साखर खोबऱ्याचा सगळा रेसिड्यू काढून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मध्यम ते मोठी करायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पहिली दणदणीत उकळी येऊन गेल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि पाच मिनिटं खीर शिजवून घ्यायची आहे. खीर मस्त शिजलेली आहे. आता यात घालूया एक टीस्पून वेलची पावडर आणि तुमच्या आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप आणि मध्यम आचेवर दोन मिनिटं खीर शिजवून घेऊया. रिच, क्रीमी, सिल्की स्मूथ आणि अतिशय चविष्ट अशी ही खीर सर्व्ह करायला तयार आहे. वरून पुन्हा एकदा थोड्याशा सुक्या मेव्याने गार्निशिंग करूया. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड कशीही सर्व्ह करा. नारळाची खीर चवीला भन्नाट लागते आणि दिलेल्या प्रमाणात बरोबर चार वाट्या खीर होते.
साबुदाण्याची खिचडी आणि वरईचा भात या व्यतिरिक्त उपवासासाठी एखादा वेगळा पदार्थ तुम्हाला करायचा असेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा.
हा आहे उपवास स्पेशल झटपट होणारा अतिशय पौष्टिक असा रताळ्याचा कीस. परिपूर्ण नाश्ता म्हणून उपवासाव्यतिरिक्त हा कीस तुम्ही एरवीही करू शकता.
चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. आज आपण चार ते पाच जणांना व्यवस्थित पुरेल असा किस करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत. रताळी स्वच्छ धुवून पुसून त्याची सालं काढून अशा पद्धतीने किस करून घेतलेला आहे आणि हा किस पाण्यात घातलेला आहे. किस पाण्यात घातला की तो काळा पडत नाही.
किस फोडणीला घालण्याआधी तो पाण्यातून पिळून एका मोठ्या पसरट भांड्यात काढायचा आहे आणि हाताने तो असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता यात घालायचं आहे एक वाटी भरून भाजलेल्या शेंगदाण्याचं भरड कूट, चवीनुसार मीठ आणि एक लहान चमचा भरून साखर. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साखर, मीठ आणि कूट रताळ्याला आधीच लावून घेतलं की ते लवकर मऊ पडतं आणि छान शिजतं. ही सगळी तयारी झाल्यानंतरच मंद आचेवर एक जाड बुडाची कढई तापवून घेतलेली आहे आणि त्यात एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप काहीही वापरलं तरी चालेल, पण उपवासाचे पदार्थ तुपाच्या फोडणीत अधिक रुचकर लागतात. गरम तुपात एक टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि जिरं चांगलं लाल होऊ द्यायचं आहे. तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत नसेल तर वगळत तरीही चालेल. सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून फोडणीत घातलेल्या आहेत.
मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार कमी अधिक करा. एक टेबलस्पून आल्याचा कीस घालून परतून घेऊया. रताळ्याच्या किसात आल्याचा कीस अतिशय अफलातून लागतो.
आता यात तयार करून ठेवलेला रताळ्याचा कीस घालायचा आहे आणि मंद आचेवर फोडणीत चांगला दोन ते तीन मिनिटं खमंग परतून घ्यायचा आहे. रताळी लहान आणि कोवळी असतील तर पटकन शिजतात. शिजण्यासाठी त्यांच्यावर पाण्याचा हबका मारायची आवश्यकता लागत नाही.
पण रताळी जून आणि जाडसर असतील तर मात्र त्यांना शिजण्यासाठी पाण्याचा एक हबका मारावा लागतो. मी घेतलेली रताळी अतिशय नाजूक होती, त्यामुळे त्याच्यावर मला पाण्याचा हबका मारावा लागला नाही. पण तुम्ही घेतलेली रताळी जर जून असतील तर या स्टेजला पाण्याचे एखाद दोन हबके म्हणजे तीन ते चार चमचे पाणी याच्यावर आता या स्टेजला मारून घ्या.
आता कढईवर एक खोलगट झाकण ठेवायचं आहे आणि झाकणात ग्लासभर पाणी घालायचं आहे.
मंद आचेवर या पाण्याच्या वाफेवर रताळ्याचा कीस छान शिजून निघेल. पाच मिनिटात तुम्ही बघू शकता झाकणातल्या पाण्यावर वाफेचे बुडबुडे यायला लागलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. रताळ्याला छान वाफ आलेली आहे आणि रताळी शिजल्याचा सात्विक सुगंध घरभर पसरलेला आहे. या स्टेजला रताळ्याचा कीस शिजला नाहीये असं तुम्हाला वाटलं तर मगाशी आपण काढलेलं गरम पाण्याचं झाकण पुन्हा एकदा कढईवर ठेवा आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटाची एक वाफ पुन्हा एकदा द्या.
रताळ्याचा कीस मस्त शिजलेला आहे. हे पहा, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. वरच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला कढईत घातलेला कीस दिसतोय. लांबलचक करकरीत दिसणारा कीस शिजल्यानंतर आळून मौसूत होतो. वरून ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नसतील तर वगळली तरीही चालेल. आणि गरमागरम सात्विक उपवासाचा रताळ्याचा कीस सर्व्ह करूया. रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणात हेल्दी कार्ब्स आणि पोटॅशियम असतात, त्यामुळे स्त्रियांनी आणि वाढत्या वयातल्या मुलांनी आठवड्यातून दोन ते तीन वेळा रताळं आवर्जून खावं. म्हणूनच उपवास नसतानाही रताळ्याचा कीस मी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी बऱ्याच वेळा करते. वरून भरपूर ओलं खोबरं घाला, लिंबाचा रस पिळा आणि आंबट गोड तिखट चटपटीत तरीही पौष्टिक आणि सात्विक असा रताळ्याचा कीस एन्जॉय करा. आणि आता सगळ्यात शेवटी आपण करणार आहोत साबुदाण्याचे लाडू, तेही गूळ घालून. साबुदाण्याचे लाडू करण्यासाठी मी एक लोखंडी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यात घालणार आहे एक बाउल भरून साबुदाणा. मंद ते मध्यम आचेवर अधेमध्ये परतवत साबुदाणा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मोठ्या फ्लेमवर साबुदाणा भाजला तर तो बाहेरून पटकन लाल होईल, आतून कच्चा राहील आणि मग लाडू चिकट होतील. एवढा साबुदाणा भाजायला मला बरोबर वीस ते पंचवीस मिनिटं लागले. भाजलेला साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून रूम टेम्परेचरला तो थंड करून घ्यायचा आहे. यानंतर त्याच कढईत मंद आचेवर एक बाउल भरून सुकं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. तुम्ही घरातलं सुकं खोबरं किसून वापरलं तरीही चालेल. कढई ऑलरेडी गरम आहे आणि खोबरं अतिशय हलकं असतं, त्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. इथे एक्स्ट्रा काळजी घेऊन खोबरं घातल्या घातल्या लगेच हलवायला सुरुवात केलीत तर ते करपणार नाही. खोबरं छान लालसर झाल्यावर ताटात काढून घ्यायचं आहे.
थंड झालेला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून टॉप बटनावर दोन ते तीन वेळा साबुदाणा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची छान बारीक पावडर तयार होईल. हे पहा, साबुदाण्याची बारीक पावडर तयार आहे. आता यातच दोन ते तीन हिरव्या वेलचींची सालं सोलून दाणे घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा बारीक पावडर करून घेणार आहे. असं केल्यामुळे वेलचीचा स्वाद लाडवात छान उतरतो. असं न करता तुम्ही लाडूच्या मिश्रणात डायरेक्ट वेलची पावडर घातली तरीही चालेल. तयार साबुदाण्याची पावडर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. यातच घालायचं आहे भाजून घेतलेलं सुकं खोबरं आणि पाऊण बाउल भरून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गुळाच्या या प्रमाणात बेतास गोड लाडू होतात, पण तुम्हाला मिष्ट गोड आवडत असतील तर एक बाउल भरून गूळ घाला. सगळं मिश्रण हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचे सगळे खडे फुटतील आणि सगळं मिश्रण मिळून येईल. मिश्रण जास्त असल्यामुळे मी दोन बॅचेस मध्ये मिक्सरमधून काढणार आहे. मिक्सरमधून काढलेलं लाडूचं सारण पुन्हा एकदा मोठ्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता एका पसरट पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप गरम करून त्यात दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम बारीक काप करून तळून घेणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत नसतील तर ते वगळले तरीही चालेल. मंद आचेवर चांगले खमंग लालसर तळलेले ड्रायफ्रुट्स लाडूच्या सारणात ओतून घ्यायचे आहेत आणि हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण या पिठाचे लाडू बांधले जातात का ते पाहूया. तुम्ही बघू शकता अजूनही हे मिश्रण कोरडं आहे, त्यामुळे लाडू बांधले जात नाहीयेत. यात मी दोन टेबलस्पून तूप अजून घालणार आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण सारखं करून घेणार आहे. मिश्रण अजूनही कोरडंच आहे. अजून तीन टेबलस्पून तूप मी यात घालणार आहे, म्हणजे दोन अधिक दोन अधिक तीन असे एकूण सात टेबलस्पून तूप आतापर्यंत आपण घातलेलं आहे. आणि आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. साबुदाणा चांगलाच कोरडा असतो आणि ते बांधण्यासाठी थोडं जास्तीचंच तूप लागतं, पण तूप घातल्यानंतरही हे लाडू बांधताना अगदी दाबूनच बांधावे लागतात. मला एकूण सात टेबलस्पून तूप लागलं. दोन टेबलस्पून ड्रायफ्रुट्स फ्राय केले तेव्हा दोन टेबलस्पून नुसतं घातलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा तीन टेबलस्पून घातलं. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण तेरा ते चौदा लाडू होतात. हवाबंद डब्यात भरून ठेवल्यावर हे लाडू सहा ते सात दिवस उत्तम टिकतील. उपासाव्यतिरिक्त मुलांच्या मधल्या वेळेच्या खाण्यासाठी एकदा साबुदाण्याचे लाडू नक्की करून पहा. सारण अगदीच कोरडं वाटलं आणि लाडू वळता येत नाहीत असं वाटलं तर एखादा चमचा दूध घालून पहा, लाडू छान वळले जातील. पण दूध घातल्यावर मात्र लाडू तीन ते चारच दिवस टिकतील. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत हेल्दी खा, फिट राहा आणि स्वतःची खूप जास्त काळजी घ्या. बाय.